भैया, आपल्या फोनमध्ये घे ना.
नाही, पाठवतो व्हिडिओ तुम्हाला मी.
बर.
घ्या. पक्की घेऊन या. इथं टाक. पॉईंट करायचं बस. हो का इथं, हो का इथं, हो का इथं टाकायचं.
मध्ये का आडवी?
हं, त्या बा नाही ना, बा बारवर टाकायचं, बारवर. नाही ना, अशा रेस वाढायची हो.
रेश ओढ.
टाकायचं. हं, टाका. बस.
होय काका, तो रस्त्यात नाही येणार ना?
हां, बघा आता हा सेंटर येतोय.
हम्म,
ह्या सेंटरपासून काय होतं माहिती आहे का? इकडे तीन इंच येते इथं, इकडे तीन इंच बोर येतो, असा एवढा बोर बसतो.
हम्म, हां, अच्छा.
हां, चालेल का?
चालतंय पर्यंत आपली म्हटल्यावर
हां, थोडंफार तिकडे तिकडे असे काही एक दोन तीन फुटाचं अंतर आहे फक्त.
চোদ্দশো
एकच मिनिट, मी
हां,
চোদ্দশো
त्रेसष्ट फूट मोजतो, एकच मिनिट.
না না, চোদ্দশো কাটুক, চোদ্দশো তিরিশ কাটতেছিল।
हां, आले.
কান গেল। হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ, গেল।
इकडं.
हां, चालूच आहे.
असं असं.
दहा दहा फुटाने टाका द्या, दहा दहा फुटाने.
पंधराच आहे.
हां, पंधरा टाका द्या. पंधरा ते झालं ना,
हां,
पंचेचाळीस, हे साठ. त्यातनं किती पाहिजे तुम्हाला?
त्रेसष्ट सोड.
तीन पाहिजे ना? टाका बघ तीन फूट.
त्रेसष्ट पॉईंट तीन तीन आहे.
मग किती टाका लागतं बघा. नाही, मीटरमध्ये का फुटामध्ये?
फुटात आहे.
हां, कुठं आलं तीन फूट?
तीन फूट तीन इंच इथे येते.
नाही, बाहेर येतोय बघा पॉईंट. मग मग तुम्ही जर खांब हिरवला इथं,
ते बघा, एंट्री आहे ना तिथं,
खांब इथंच होता, तो पण बघा ना, तो पण खांब त्याच लाईन येते.
मला राहू दे ना मग इथे बोर.
तिथं बरोबर तिथं लागलं.
हे खांब बरोबर आहेत ना तुमचे?
हो,
मग पॉईंट तुम्ही हे खांब हलणार हलणार नाहीत ना?
खांब नाही हलणार.
मग कशाला मग हलाय राहू दे की.
ठिकाणी सेम पाणी लागलंय हो दोन्ही. देऊ का त्यांच्याकडे?
काय कोण आहे?
यांचे मोठे भाऊ, माझे मिस्टर.
बरं बरं. हां नमस्कार.
हॅलो.
हां नमस्कार, बोला की.
हो हो, नमस्कार म्हणलं.
हां,
अं, किती ठिकाणी लागले पाणी?
दोन पॉईंट आहेत काका.
बर.
एक सेंटरला येतो आहे, म्हणजे तुमच्या प्लॉटच्या बरोबर सेंटरला एक पॉईंट आहे आणि एक बरोबर ईशान्य कोपऱ्याला आहे.
ईशान्य कोपऱ्याला आहे.
हां हां, ते पॉईंट थोडा न कळत जरा एक दोन बोटं बाहेर जा, एक दोन इंच बाहेर, म्हणजे खांबाचे थोडं नॉर्मल बाहेर जातो आहे.
हाकीच्या बाहेर जाते का तो पॉईंट?
बाहेर म्हणजे नॉर्मल एक दोन इंच बाहेर जातो आहे बघा.
दोन इंच मध्ये बॉम्ब घेऊ.
हां, रस्त्याच्या बाजूला जाते, रस्त्याच्या बाजूला. मग ते मधला पॉईंट आहे ते आत येतो आहे प्लॉटमध्ये. मग चालेल ना मध्ये घेतलं तर मग?
अजून एखादा पॉईंट बघा ना मग.
नाही नाही, दोनच पॉईंट आहेत हो प्लॉटमध्ये. कारण एका एका न नळावर पाणी दोनशे जमायचं नाही हो, असं होतं ना.
होय का?
तरी पण बघू, मी सरकारचा थोडं सरकारचा प्रयत्न करतो, काय होतं आहे काय बघू.
होय का?
कारण हे पॉईंट चांगला आहे हो इथला.
हं. ईशान्य कोपऱ्यातला पॉईंट चांगला आहे काय?
चांगला आहे, चांगला आहे पॉईंट हो.
रोडच्या बाजूला जातोय का दोन इंच?
थोडा
दोन इंच जातो, ले जात नाही.
हां,
हम्म.
एक दोन इंच जात.
बोंबलायचं नाही ना कोण रोडचं रोडच्या बाजूला दोन.
नाही नाही अहो, एवढं नाही, दो एक दोन इंच जातो, दोन इंच बघा. हा
ठीक आहे.
करूया का?
अजून एखादा पॉईंट बघा ना, पाठीमागं मिळतोय का कुठं?
ना आहे पॉईंट, फक्त मध्ये येतोय.
मध्ये म्हणजे घरात येतोय का घराच्या बाहेर येतोय?
नाही नाही, ब- बाहेरच येतोय, चार फूट आत येतोय फक्त प्लॉट उत्तरच्या बाजूने चार फूट आत येतोय.
चार फूट आतमध्ये येतोय काय?
हो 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 हो.
मग ते घरावरच येतोय बरोबर.
हां, घर.